नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सावता काळे. फेब्रुवारीमध्ये म्हणजे एक फेब्रुवारीला लागवड केलेला शहाऐंशी झिरो बत्तीस हा प्लॉट आहे. अंतर आहे सहा बाय दीड. एका बेटात ऊसाची संख्या ठेवलेली आहे आठ सात आठ सात आठ नऊ. आपल्यासमोर आपण बघू शकतात ऊसाची कंडिशन, ग्रोथ आणि पेरीतलं अंतर. चार डोस कंप्लीट झालेले आहेत. चार डोस करून तीन फवारण्या या प्लॉटला झालेल्या आहेत. मराठवाड्यात नक्कीच ऊस शेतीत क्रांती घडू शकते. आणि विशेष म्हणजे ऊस मोडून ऊसावर ऊस लावलेला प्लॉट आहे. आता तुम्ही मागच्या वर्षीच्या ऊसाचे हे बेटा बघू शकता, हे बघा. आणि पूर्ण नियोजन ठिबकद्वारे केलेलं आहे. बेडवर ठिबक आथरून असं ठिबकद्वारे नियोजन केलेलं आहे. एका एकच ठिबक आहे. आता ह्या साईडला पण तुम्ही बघू शकता तिकडं. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मराठवाड्यातील ऊस शेतीसाठी आम्ही नवीन नवीन प्रयोग करत आहोत. ज्या शेतकऱ्यांना ऊस पिकाचं मार्गदर्शन घ्यायचं आहे अशा शेतकऱ्यांनी माझा नंबर आहे शहाऐंशी डबल झिरो चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी झिरो सहा, घुंगर्डे हातगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. तर आपण चार ते पाच या वेळेत कॉल करू शकतात. यावर्षी आपण शंभर प्लॉटचं नियोजन करणार आहोत. धन्यवाद.